राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने मोठं नुकसान झालंय. राज्याचं मंत्रालय पाण्यात गेलंय.
महाराष्ट्रातलं फडणवीसाचं सरकारच हे पाण्यात आलेलं आहे, मंत्रालय हे पाण्याखाली आलेलं आहे. याचा अर्थच निसर्गाने या सरकारला समजून सांगण्याचा एक प्रयत्न करताय की अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात खरीप रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांचं पिकं खराब झाली. हरभरा असेल, गहू असेल, धान असेल, मका असेल, भाजीपाला असेल, फळबागा असतील, या सगळ्या महाराष्ट्रामध्ये खराब झाल्यात. स्टेटमेंट फक्त सरकारचं येतं की सत्तावीस हजार हेक्टरचं नुकसान झालं, कधी बावीस हजार हेक्टरचं नुकसान झालं. अशा पद्धतीचं रोज नुकसानीचे आकडे वाचवले जातात, पण शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू पुसण्याच्या दृष्टिकोनातून सरकारची पावलं काय याबद्दलचं कुठलीही प्रतिक्रिया सरकारकडून येत नाही. गेल्या वर्षाच्या अवकाळी पावसाची एक मदत सुद्धा शेतकऱ्यांना दिली नाही. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, पण हे सरकार झोपी गेल्याचं सोंग करते आहे आणि त्याचा परिणाम आहे की निसर्गाने आज त्यांना पुन्हा चेतावलं की तो शेतकरी राजा, ज्याला निवडणुकीच्या वेळेस तुम्ही राजा म्हणत होतात, पण आज त्याची गत इतकी खराब केलेली आहे, त्यांच्याकडे लक्ष करा. हे सांगायसाठी आज महाराष्ट्रातलं मंत्रालय पाण्याखाली आलेलं आहे, असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हे तर अजून सुरुवात आहे. आता तर कालपासून नऊ तपा याची सुरुवात झालेली होती, पण पावसाळा हा कालपासून सुरू झाला काय असा अंदाज आपल्याला येतोय. महाराष्ट्राकडे सर्वत्र पाऊस पडतोय. सरकारचं मुंबईबद्दल कोट्यावधी रुपये खर्च मुंबईमध्ये केले जातात, पण हा पैसा जातो कुठं याचा अंदाज येत नाही. मुंबई गड्ड्याची मुंबई तयार करून ठेवलेली आहे आणि त्या सगळ्याचे परिणाम आज या सरकारचं पितळ उघड करण्यासाठी निसर्गानेच मंत्रालयावर धावा टाकला आहे का असं चित्र निर्माण झालेलं आहे.
एरवी मुंबईचं साफसफाईसाठीचं मोठं टेंडर काढलं जातं, आता तर प्रशासनाचं आहे. अशा पद्धतीमध्ये आतापर्यंत इतर ठिकाणची ड्रेनेज सिस्टीम साफ होत नव्हती, आता मंत्रालयाची ड्रेनेज सिस्टीम खराब झाली आहे का?
राज्यातलं सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे हे आम्ही अनेकदा सांगितलेलं आहे. खरा प्रत्यय आज निसर्गाने आणलेला आहे. एका पाण्यानं मुंबई डुबतं हे सातत्यानं आपण पाहतोय. कोट्यावधी रुपये खर्च करून सुद्धा मुंबई हे स्वच्छ करू शकत नाही, त्याचे ड्रेनेज सिस्टीम चांगले करू शकत नाही. पिवळ्या नदीला त्या ठिकाणी त्याच्यातलं जे कचरा काढायचं बहाणा करून कोट्यावधी रुपये लुटले जातात ते आपण पाहतोय. आणि गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. माननीय सुप्रीम कोर्टाला यांना सांगावं लागलं की चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या, पण या सरकारची निवडणूक घेण्याची इच्छा नाही. प्रशासक आणि सरकार याच्या माध्यमातून जी काही लूट चाललेली आहे जनतेच्या पैशाची, त्याचं चित्र आहे आणि हा भ्रष्टाचार या निमित्तानं पुढे आलेला आहे.
नानाभाऊ, खास करून ग्रामीण भागामध्ये सांगायचं झालं तर पुण्याचा ग्रामीण पट्टा असेल, बारामती असेल, दौंड असेल, या परिसरामध्ये खूप मोठा पाऊस झालेला आहे. अजित पवार सकाळपासून पाहणी करतात, पण शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं, बांध फुटले, शेतातील पिकं वाहून गेले. मदतीची काही अपेक्षा सरकारकडनं?
पुणे हे अजित पवारांच्या जवळ अनेक वर्षापासून आहे, त्याचे पालकमंत्री ते अनेक वर्षापासून आहे. पुण्याला मागच्या आठवड्यामध्ये जो पाऊस झाला, अक्षरशः पुण्या शहरातूनच नद्या वाहत होत्या. बिल्डर लॉबीशी असलेलं संगनमत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असलेला भ्रष्टाचार हे पितळ पुण्यामध्ये उघडं झालेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातलं सरकार हे निसर्गानेच खऱ्या अर्थानं माध्यम कमी पडत होते ते सांगण्यामध्ये, पण निसर्गानेच हे निदर्शनास आणून दिलं. मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, जेवढी काही आमची मोठी शहरं आहेत, नाशिक असेल, हे सगळीच्या सगळी शहरं आज भ्रष्टाचाराने लथपथ झालेली आहे. ग्रामीण भागात तीच परिस्थिती आहे आणि हे सरकार भ्रष्टाचाराच्या माध्यमातून महाराष्ट्राला महाराष्ट्राचंच अस्तित्व संपायला निघालेले आहेत असं चित्र आपण पाहतो.
काँग्रेस नेते या सगळ्या पाहणीचा दौरा करणार आहेत का? शेतकऱ्यांच्या मदतीला धावणार आहेत का? काय सांग?
आमचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काँग्रेसच्या सगळ्या लोकांना सूचना देण्यात आलेल्या आहे. शेता शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचं काम सुरू झालेलं आहे. शहरामध्ये पाहणी चालू आहे. पण हे सरकारच असं आहे की आंधळं दळतं आणि पीठ कुत्रं खातं. मुठभर काही लोकांच्या भल्यासाठी विचार करणारे हे सरकार आहे. जनतेचं यांना काही घेणं देणं नाही आणि त्याचाच परिणाम असा आहे की महाराष्ट्रामध्ये आज घाणीचं साम्राज्य आणि पुराचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळते.
नानाभाऊ, आज अमित शहा नांदेडमध्ये येतात, महाराष्ट्रामध्ये कालपासून ते आलेले आहेत तीन दिवस. एकीकडे हे सगळं पाऊस वगैरे असताना देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे नेते अमित शहाच्या स्वागताला नांदेडमध्ये.
मी काल नागपूरमध्ये बॅनर पोस्टर त्यांचे पाहत होतो. जसं मोठं विक्रम करून आणि पाकिस्तान पूर्ण आता भारताच्या ताब्यातच आणलेलं आहे असं चित्र नागपूरमध्ये मी काल पाहत होतो. ज्या लोकांनी सिंदूरचा सौदा केला असे लोक आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र ही योद्ध्यांची भूमी राहिलेली आहे, त्यागाची भूमी राहिलेली आहे आणि या त्या भूमीमध्ये ज्यांनी सिंदूरचा सौदा केला असे लोक फिरतात आणि त्यांचं स्वागत भाजपच्या वतीने केलं जात असेल तर महाराष्ट्राची जनता यांना कधी माफ केली जाणार नाही. आज आपण पाहतोय यांचा दुस्साहस असा आपण पाहतोय की एकीकडे पुराणी पूर्ण महाराष्ट्राला वेढलेलं आहे, शेतकऱ्यांची पिकं नाहीशी झालेली आहेत आणि एकीकडे अमित शहाच्या दौऱ्याची जय्यत तयारी आज नांदेडमध्ये केली जाते आहे. याचाच अर्थ यांना जनतेच्या मतावर ऐशोआराम करायचे आहे असं चित्र या निमित्तानं पाहायला मिळतं.
राहुल गांधी यांची मागणी होती ओबीसी जनगणना व्हावी, सरकारने जाहीर केलेलं आहे. त्यानंतर आज महाराष्ट्रातील ओबीसी नेते तुम्ही सगळे राहुल गांधी यांची भेट घेत आहेत. काय नक्की इतर विषय आहेत का? राहुल गांधी महाराष्ट्रात येणार आहेत का?
आम्ही राहुल गांधींचं मनापासून त्यांचा आभार मानण्यासाठी आज आलेलो आहोत दिल्लीमध्ये. ज्या पद्धतीनं ओबीसीचं जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ही ज्या पद्धतीनं भूमिका राहुल गांधीजींनी मांडली ती या देशामध्ये कोणीच मांडलेली नाही. ओबीसीचा खरा लढवय्या नेता कोण असेल तर राहुल गांधी आहे, हे आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो. ज्या नरेंद्र मोदींनी लोकसभेमध्ये आणि निवडणुकीच्या प्रचारात सांगितलं की मी सगळ्यात ओबीसीचा मोठा नेता आहे, जेव्हा जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा तेव्हा ओबीसीच्या नावाचा उल्लेख करून त्यांनी जनतेची मतं घेतली. पण जेव्हा ओबीसी जनगणनेचा विषय आला त्याच वेळेस या नरेंद्र मोदींजींनी सांगितलं की मैं जात को और पात को नहीं मानता, मैं कर्म, गरीबी, अमीरी ऐसी जाती मानता हूं. तो ज्या नेत्यांना झुकवण्यामध्ये ज्या अशा ताठर भूमिका घेणारं नेतृत्व जे देशाचं आज नरेंद्र मोदीच्या रूपाने आहे त्यांना झुकवण्याचं काम आणि ओबीसीला न्याय देण्याचं काम ज्या राहुल गांधीजींनी केलेलं आहे त्यांचा आम्ही तर आभार व्यक्त करायला आलो, त्यांचं स्वागत करायला आलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की याच्यामध्ये कुठलंही ओबीसी समाजाशी बेईमानी या सरकारने करू नये असाही सल्ला या ठिकाणी देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ही जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, बिहारसारखी थातुरमुतूर नाही. तेलंगणाने ज्या पद्धतीनं जातनिहाय जनगणना केली त्याच धर्तीवर ही जातनिहाय जनगणना पूर्ण देशामध्ये व्हावी ही भूमिका मांडण्यासाठी आज आम्ही दिल्लीमध्ये आले.
नानाजी, जर आता पाहिलं तर ऑपरेशन सिंदूर बाबत ज्या पद्धतीने काल बैठक झाली, मोदींचं अभिनंदन देखील करण्यात आलं आणि संदेश देण्यात आलेला आहे की ऑपरेशन सिंदूर बद्दल जनमानसामध्ये प्रतिमा निर्माण करा, भारताने कसं पाकिस्तानला नमवलं वगैरे, त्याचा राजकीय फायदा घेतला जातोय सेनेच्या पराक्रमाचा.
ज्यांना ज्यांना जे आमचं सैन्य लढलं त्यांच्या त्यागाला सलाम करण्यापेक्षा स्वतःच मिलिटरीचे कपडे घालून मीच हे युद्ध जिंकलेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करत असतील एक, आणि ज्या प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तान आणि भारत मिळून ट्रम्प बरोबर सिंदूरचा सौदा केला असेल, त्यांचं स्वागत करायला समजा त्यांच्याच अलायन्सच्या मुख्यमंत्र्यांना बोलावून स्वागत करत असतील, तर आपली पाठ आपल्या हाताने थोपटण्याचं काम नरेंद्र मोदींजींनी काल केलेलं आहे असं आम्ही म्हणू. भारतातल्या लोकांना अजूनही ज्या आमच्या भगिनीच्या सव्वीस भगिनीच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं पाप ज्या आतंकवाद्यांनी केलं, त्या आतंकवादी कुठं आहेत, त्याच्याबद्दलचं काय भूमिका आहे? त्या आमच्या बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसत असताना तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा का नाही ठेवली, त्या प्रश्नाचं उत्तर का देत नाही, असे अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून मिलिटरीचे कपडे घालायचे आणि स्वतःचीच पाठ स्वतःच्या हाताने थोपटायची जी भूमिका आज नरेंद्र मोदींनी घेतलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो.